आजचा भाग धमाकेदार दाखवण्यात आला आहे आणि त्याचबरोबर मोठा ट्विस्टही आला आहे, कारण जानकी ऋषिकेशच्या एंट्रीने पार्थ नंदिनीने त्यांच्याकडून संसाराचे तर धडे घेतलेच आहेत, परंतु नंदिनीला हळदीमध्ये पोहोचू न देण्यासाठी रम्याने खूप मोठं कारस्थान रचले. आणि एवढंच नाही तर कारस्थानी सावनीचीही रम्याला आता साथ मिळणार आहे, परंतु दोघींचाही जबरदस्त पचका होत नियती पुन्हा एकदा खूप मोठा संकेत दाखवणार आहे, कारण पार्थची हळद नंदिनीच्या अंगाला न लागता डायरेक्ट काव्यालाच लागणार आहे. परंतु आता सावनी रम्याचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होत नियतीचा संकेत नक्की खरा कसा ठरेल ते व्हिडिओत पाहणारच आहोत. भाग शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा. lagnanantarhoilachprem मालिकेच्या आजच्या सहा फेब्रुवारीच्या भागात नंदिनी रम्याने काढलेल्या मेहंदी डिझाईनचं खूपच कौतुक करते, तर रम्या मोठ्या तोऱ्यात म्हणते की हो ना, बघ मी तुला म्हटलं होतं ना की मी मेहंदी खूप छान काढू शकते. इतक्यात चिनू रम्याला म्हणते की मग दिदे अगं नंदिनीच्या हातावरती पार्थ जिजूंचं नाव लिही ना. तेव्हा रम्या चावताळते आणि मनात विचार करते की पार्थचं नाव आणि तेही नंदिनीच्या हातावरती शक्यच नाही, पार्थ फक्त माझा आहे. तोचपर्यंत बाहेर दीपकच्या मनात वेगळंच कारस्थान सुरू असतं. विचार करतो की माझ्या प्रेमाची राख रांगोळी करून त्याच्यावरती तुझ्या लग्नाची मुहूर्तमेढ मी कधीच नाही रोवू देणार. आणि मानाची जी काठी असते ती काठी तो जोराची ढकलतो आणि तेथून सटकतो. आता ती काठी पडणार, तोच पार्थ ती काठी पडण्यापासून वाचवण्यासाठी धावून येतो. नेमकं त्याच्या मदतीला ऋषिकेशही येतो. ऋषिकेशने ती काठी अलगद आपल्या हातात धरलेली असते. तर नंदिनी पार्थच्या लग्नात आता पाहुण्याची यायला सुरुवात झालेली असते, कारण रम्या नंदिनीच्या हातावरती पार्थचं नाव लिहिणार, तोच जानकीचा पाय सटकतो आणि जानकी जोराची रम्याच्या अंगावरतीच पडते. तेव्हा नंदिनी धक्क्याने तिच्याकडे पाहते, तर जानकीला पाहून नंदिनी खूप खुश होते. चिडलेली रम्या म्हणते की काय हे अपशकून झालं असतं ना. तेव्हा जानकी तिला उत्तर देते की माझ्या नंदिनीच्या लग्नात तिच्या हातावरती फक्त शकुनाचीच मेहंदी चढणार. जानकीला पाहून काव्या, आरू, नंदिनी खूपच खुश असतात. जानकी रम्या नंदिनीच्या जवळ बसते आणि नंदिनीचा हात आपल्या हातात घेत तिथे नंदिनीला आनंदाची बातमी देते की बघ पार्थचा पी तयार झाला आहे. आणि रम्याला सांगते की अगं बघ तूही, आणि इथे आता पार्थचं पूर्ण नाव लिही ना. तेव्हा रम्याला मोठा धक्काच बसतो. रम्या त्या धक्क्यातून सावरूच शकत नसते.
तर जानकी तिला विचारते की काय झालं, लिही ना पार्थचं नाव. तिथे दीपकही असतो. त्या दोघांचाही नुसता तिळपापड होतो. रम्याचा धीरच होत नसतो, तिची हिंमतच होत नाही नंदिनीच्या मेहंदीत पार्थचं नाव काढण्याची. आणि रम्या तिथे आता अगदी बिथरल्यासारखी करायला लागते. परंतु वसुआत्याने तिला समजावल्यामुळे प्लॅननुसार तर तिला सगळ्यांशी चांगलंच वागायचं असतं. जानकीला थोडीशी गडबड वाटते आणि ती म्हणते की अगं लिही ना. आता रम्या काही हात उचलत नाही म्हटल्यानंतर रम्याचाच हात धरून जानकी चक्क नंदिनीच्या मेहंदीत तिच्याच हाताने पार्थचं नाव काढतेच. हे सगळं करत असताना रम्याचा जीव तिळतिळ तुटत असतो. तिला या सगळ्याचा खूप त्रास होतो. जानकी नंदिनीला चिडवते की बघ, तुझ्या नवऱ्याचं नाव पार्थ. तेव्हा नंदिनी हसत म्हणते की जानकी, हे सगळं ना फक्त तुलाच जमू शकतं. तेव्हा जानकी म्हणते की जमणारच, शेवटी माझ्या नंदिनीचं पार्थचे लग्न होणार आहे ना. तेव्हा काव्या आरुषी हसत असतात, परंतु दीपक रम्याला मात्र खूप राग येतो. त्यांचा नुसता जळफळाट होत असतो. तर रम्या रागाने तेथून उठूनच जाते आणि रम्याचं असं मध्येच उठून जाणं काव्याला जरासं खटकतंच. परंतु जानकी नंदिनी कित्येक दिवसानंतर एकमेकींना भेटून खूप खुश असतात. दोघी मैत्रिणी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. तर तोचपर्यंत बाहेर ऋषिकेश पार्थ दोघेही एकत्र असतात. त्यांनी मानाचा खांब ती काठी पडू दिलेली नसते. तर ऋषिकेशला भेटून पार्थ खूपच खुश असतो. पार्थ ऋषिकेशचे आभार मानत म्हणतो की वेळेवरती आलास, नाहीतर अपशकून झाला असता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अरे, लहानपणापासूनचे आपण जिगरी मित्र, या तुझ्या लग्नात मी अपशकून कसा होऊ देईन. तर दोन्ही मित्र एकमेकांना घट्ट मिठी मारतात. ऋषिकेश वैवाहिक जीवनासाठी पार्थला शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आतमध्ये जानकीही नंदिनी पार्थच्या पुढच्या वैवाहिक जीवनासाठी त्यांना शुभेच्छा देते. इतक्यातच घरातील सर्वच जण तिथे जमलेले असतात. वसुआत्या नंदिनीला विचारते की या कोण? तेव्हा नंदिनी म्हणते की आत्या. जानकी तिला थांबवते आणि विचारते की याच का ते आत्या? तेव्हा नंदिनी सांगते की हो. वसुआत्याला जानकी स्वतःचं इंट्रोडक्शन स्वतःच करवून देते की मी नानासाहेब रणदिवे, सुमित्रा रणदिवे यांची मोठी सून जानकी ऋषिकेश रणदिवे. जानकी या सर्व कुटुंबाला भेटून खूप खुश असते. तर नंदिनीला जानकी म्हणते की तुला आठवतंय आपण एकाच एन जी ओमध्ये काम करत होतो तेव्हा आपण अडलेलं लग्न कसं लावून दिलं होतं? आणि त्या जुन्या आठवणी जाग्या करत दोन्ही मैत्रिणी आता खदाखदा हसतात.
तर नंदिनी जानकीला म्हणते, अगं तू एकटीच आलीस, ऋषिकेश कुठे आहेत? तेव्हा जानकी म्हणते की आहेत ना, बाहेर आहेत. मला इथे आल्यानंतर कळलं की ऋषिकेश पार्थ दोघेही लहानपणापासूनचे अगदी जीवलग मित्र आहेत. लहानपणी ते लाठीकाठीचा खेळ खेळायचे म्हणे. तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तर दोन मित्र इकडे भेटलेले असतात, जुन्या आठवणी त्यांच्याही जाग्या होतात. ऋषिकेश म्हणतो की लहानपणी आपण किती खेळायचो, बागडायचो. तर पार्थ म्हणतो की हो ना, नदीत पोहायलाही जायचो. ऋषिकेश म्हणतो हवं तेव्हा हवं ते करायचो. पार्थ म्हणतो की शिट्ट्या वाजवत इकडे तिकडे बागडत फिरायचो. तर ऋषिकेश मुद्दामच त्याला म्हणतो की हां, परंतु आता काय ना, किती छान दिवस होते ते, परंतु ते दिवस गेले आता. आता तुझं लग्न होणार ना. पार्थ त्याला धक्क्याने विचारतो की म्हणजे लग्न झाल्यानंतर हा फ्रीडम मिळत नाही का? तर आतमध्ये सर्व बायकांची चांगली मैफिल जमलेली असते. सर्वजण छान एकमेकांशी गप्पा मारत असतात. नंदिनी मानिनीला तिच्या लग्नातल्या क्षणाबद्दल विचारते. तेव्हा मानिनी घडला एक विनोदी किस्सा त्यांना ऐकवते. तर मानिनी सांगते की काय झालं, माझ्या मेहंदीच्या वेळेला ना जवळजवळ मेहंदी काढून संपत आली होती आणि मग आम्हाला आठवलं की मेहंदीच्या आतमध्ये तर नवऱ्या मुलाचं नाव लिहायचं असतं ना. मग काय झालं, त्या मुलीने काय केलं, माझ्या हातावरती विक असं लिहिलं, कारण पुढे जागा नव्हती, आणि मग तळवा सोडून खाली रम असं लिहिलं. परंतु तुला सांगते नंदिनी, आमचे हे जवळजवळ एक वर्षभर घरातील माझ्या नातेवाईकांना इतके चिडवायचे ना, ते सतत म्हणायचे की तुमच्यामुळे हा विक्रम आता रम विकायला लागलाय. हा विनोदी किस्सा ऐकवताच सर्वच जण बायका आता खो खो हसायलाच लागतात. तर जानकी तिथे मानिनीला आग्रह धरते मेहंदी काढण्यासाठी. तेव्हा मानिनी म्हणते की अगं आमचं बायकांचं काय आहे, तुम्ही मुलींनी काढा ना. तेव्हा जानकी म्हणते की नाही नाही काकू, असं कसं काय चालेल काकू, तुम्हाला मेहंदी तर काढावीच लागेल. तेव्हा नंदिनीही तिला गळ घालते. तर मानिनी म्हणते की बरं ठीक आहे हा, मी मेहंदी काढते. म्हणजे मेहंदी काढल्यानंतर जर मेहंदी उद्या रंगली तर मला कळेल ना की आमच्या यांचं माझ्यावरती अजूनही किती प्रेम आहे ते. तेव्हा सर्वच जण मुली मानिनीला चिडवत असतात. तर वसुआत्या, मंजुषा आत्या, शारदा अगदी जोरजोराच्या हसायला लागतात. तर बाहेर ऋषिकेश पार्थला लग्नाबद्दलचे सल्ले देण्याऐवजी घाबरवूनच सोडतो. तर पार्थला तो सांगतो की लग्न झाल्यानंतर ना या बायकांना खूप डेंजरस असतात, नाही म्हणजे भाजीत मीठ कमी पडू देत किंवा चहामध्ये साखर जास्त पडू देत, आपण कौतुक त्यांचं करायला कमी नाही पडायचं.
बिचारा पार्थ लग्नाआधीच घाबरून जातो. तर ऋषिकेश पार्थला मुद्दामच विचारतो की रविवारी रविवारी काय करतोस? तेव्हा पार्थ म्हणतो की काय म्हणजे खातो आणि दुपारी निवांत झोपतो. तर मुद्दाम त्याला घाबरवत ऋषिकेश सांगतो की आता ते दिवस विसरायचे, तुला निवांतपणा काही मिळणारच नाहीये, कारण लग्न झाल्यानंतर या बायका रविवारी तुझी काय सुटका करणार नाहीयेत. रविवारीचा दिवस तुला तुझ्या बायकोसोबत शॉपिंगसाठी जावंच लागेल. आणि शॉपिंगचे सुद्धा दोन प्रकार असतात हा. म्हणजे एक तर त्या बायकांसोबत जाऊन आपल्याला शॉपिंगही करावं लागेल आणि नंतर त्या बायका वरून अजून फोन करून ऑर्डरही सोडतात, अहो हे राहिले ते आणाल का, अहो ते राहिले ते घेऊन या ना. बिचारा पार्थ आता खूपच घाबरतो. तर ऋषिकेश त्याला म्हणतो की बर, एखाद्या दिवशी जर तुला तुझ्या मित्रांसोबत बाहेर जायचं असेल तर फोन करून आधी तुला तुझ्या बायकोची परवानगी द्या घ्यावी लागेल. आता परवानगी दिल्यानंतर त्यांचे आणखी नखरे, म्हणजे मित्रासोबत जरी बाहेर गेलो तरी यांचे फोन येणार आणि फोनवरून या ऑर्डरी सोडणार की अहो मला याची गरज आहे, हे घेऊन याल ना. कोथिंबिरीच्या जुडीपासून ते कोटकडच्या नाडीपर्यंत तुला या बायका सगळं आणायला लावतील असं ऋषीने म्हणताच ऋषीला पार्थ म्हणतो की तू मला घाबरवतोयस हा? ऋषिकेश पार्थला म्हणतो की सुखी संसाराची एकशे आठ सूत्र आहे आणि त्यातलं एक सूत्र म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोला खरं घाबरा किंवा घाबरूही नका, परंतु त्यांच्यासमोर घाबरण्याची ॲक्टिंग तर करावीच लागते. पार्थची लग्नाआधीच भंबेरी उडालेली असते. ऋषिकेशने त्याला जे सल्ले द्यायचे त्याच्याऐवजी नको त्या गोष्टी त्याच्या डोक्यात भरवून त्याची नुसती पळताभुई थोडी केलेली असते. तर आतमध्ये ज्यावेळेस बायकांची गप्पांची मैफिल रंगलेली असते, जानकी तिथे बायकांना प्रश्न विचारते की मला सांगा नवरे नक्की कोणत्या गोष्टीला घाबरतात? तर सुरुवात ती मंजुषा आत्यापासून करते. तेव्हा मंजुषा आत्या तिथे म्हणते की काल रात्रभर कुठे होतात? तेव्हा तिथे सर्वजण हसायला लागतात. त्यानंतर जानकी मामींना विचारते, तर मामी म्हणतात की आज काय स्पेशल असं विचारताच ते घाबरतात. तेव्हा सगळ्या मुली खो खो हसायत असतात. तर नंदिनी मुद्दामच मानिनीला विचारते, तर मानिनी म्हणते की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावरती सर्वजण हसतात. आता मध्येच काव्या तडबडते. तर काव्या सांगते की अहो तुमच्या मोबाईलचा पासवर्ड काय आहे असं विचारताच ती जोरजोराची हसायला लागते. तर सर्वच जण बायका आता खळखळून हसत असतात. त्यांची गप्पांची मैफिल मात्र छान रंगलेली असते. तर जानकीला नंदिनी विचारते की एक मिनिट, म्हणजे तुझं म्हणणं असं आहे की हे सगळे प्रश्न मी पार्थला विचारायचेत?
तेव्हा जानकी तिला सल्ला देते की कसं आहे ना, संसारामध्ये नवरा आपल्या मिठीत आणि मुठीतच पाहिजे काय. तेव्हा जानकीच्या होला बाकीच्या बायका हो करायला लागतात. तर जानकी नंदिनीला म्हणते की बॉस is always right. मग संसारात बॉस कोण आहे? बायको. तर काव्या तिथे अगदी सोप्या भाषेत नंदिनीला समजावते की ताई, संसारामध्ये बायको जोमात आणि नवरा कोमात असं म्हणतात. सर्वच जण बायका पुन्हा खळखळून हसायला लागतात. तर नंदिनी जानकीला विचारते, हे सगळं जर ऋषिकेशने ऐकलं तर? तेव्हा जानकी अगदी ऋषीची ॲक्टिंग करते आणि सांगते की शेवटी काय म्हणणार आहेत जानकी, अगं संसारात बायका जरी बॉस असल्या ना तरी संसाराच्या सगळ्या कुस्त्या हा पुरुषच लढतो, म्हणजेच नवरा. तर संसारात बायको जरी लष्कराच्या भाकऱ्या भाजत असतील तरी धान्य उगवण्यासाठी नवऱ्याला नांगर हा उचलावाच लागतो. तू उडव ग माझ्या कितीही खिल्ल्या, परंतु शेवटी तुझ्या नावापाठोपाठ माझंच नाव लागतं असं जानकीने म्हणताच तिच्या या डायलॉग बाजीला काव्या दाद देत असते की वाह वाह. आणि नंदिनी जानकीला सावध करते. तर जानकी पाहते तर तिथे ऋषिकेश पार्थ आलेले असतात. ऋषिकेश अगदी रागाच्या भरात जानकीच्या अंगावरती धावून जातो, तर पार्थ त्याला अडवतो. परंतु ऋषिकेशची ही सगळी नाटकं असतात. आता सर्वच बायका घाबरतात, तशीच घाबरगुंडी अगदी जानकीचीही उडते. तर पार्थला वाटतं की खरंच ऋषिकेश रागावलाय जानकीवरती आणि तो त्याला समजावतो की लग्न घर आहे, उगाचच वहिनीवरती राग काढू नकोस, सगळेच जण बघतायत. आता सगळ्या बायका सिरियस झालेल्या असतात. तर नंदिनी म्हणते की जानकी, आपलं त्यांना चिडवणं जरा अतीच झालंय, तू माफी माग ना त्यांची. तर जानकी म्हणते की मी आणि यांची माफी मागायची? तेव्हा ऋषिकेश चिडून विचारतो की तू मला बोलणार? त्या सर्वच जण सिरियस झालेले असतात. सर्वांनाच वाटतं की हे दोघे खरेच एकमेकांवरती रागवलेत. परंतु ज्यावेळेस ऋषिकेश जानकी जोरजोराचे हसायला लागतात तेव्हा कुठे सर्वांच्या जीवात जीव येतो. तर जानकी ऋषिकेशला विचारते की पार्थला बायकोबद्दल सर्व समजावलंच असेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो, आणि संसारासाठी नंदिनीला तू ट्रेनही केलं असशील. तेव्हा जानकी म्हणते की कोर्स पूर्ण झालाय आणि घरातील तिथे सर्वांनाच ती माफी मागत म्हणते की सॉरी हा, सर्वांनाच वाईट वाटलं असेल, घाबरलेत किती तुम्ही सर्वजण. तर ऋषिकेश जानकी दोघे एकत्र येतात. तर पार्थ नंदिनीला ते एकत्र उभं करतात. तेव्हा काव्या विचारते की म्हणजे हे सगळं तुम्ही मुद्दाम ठरवून केलं होतं? तर ऋषिकेश तिला म्हणतो की हो, आता आम्ही सगळं ठरवूनच करतोय दोघेजण. तेव्हा जानकी म्हणते की हो, संसारातही नवरा बायकोने असंच वागायला पाहिजे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो, थोडं प्रेम आणि थोडं जबाबदाऱ्या.
तर जानकी म्हणते की थोडंसं प्रेम आणि नवऱ्याचा स्पेस. तर ती नंदिनीला सांगते की आपण बायकांना खरंच खूप नशीबवान असतो. तर जानकी नंदिनीला सांगते की मुलगी ही सासरची पंतीच होते, नाही म्हणजे ती सासर आणि माहेरचीच असते. माहेरचं नाव ती पाठीमागे टाकते आणि जोडते ते ते नवऱ्याचं नाव. आणि हे फक्त आयुष्यात बायकांना जमतं बरं का, हे खूप मोठं सुख आहे जे की आपल्या नवऱ्यांना कधी मिळतच नाही. तर जानकी ऋषिकेश पुढील वाच वाटचालीस पार्थ नंदिनीला शुभेच्छा देतात. तर जानकी ऋषिकेश दोघेही त्या दोन दोघांना लाख मोलाचा सल्ला देतात की आयुष्यभर एकमेकांचा हात कधीच सोडू नका. म्हणजे आयुष्यात कठीण प्रसंग खाचखळगे येतीलच, परंतु त्याचा अगदी चिकाटीने एकत्र सामना करा. आम्ही नेहमीच म्हणत असतो, हात नाही छोडना साथ नाही छोडना, असं त्या दोघांनी एकमेकांच्या हातात हात देत म्हणता सर्वजण पुन्हा हसायला लागतात. तर इकडे दीपक आता खूपच वैतागलेला असतो आणि रागाच्या भरामध्ये तो ज्यावेळेस त्याचं काम करत असतो नेमकं त्याची मिशीच खडती पडते, जी की खोटी त्याने लावलेली असते. आणि मेहंदी सुकवण्यासाठी नंदिनी बाहेर येते. तर नंदिनीचं लक्ष दीपककडे जातं आणि ती वेटरला म्हणजे दीपकला हाक मारून पाणी मागते. आता दीपकची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. नंदिनी आपल्याला ओळखेल की काय अशी भीतीही त्याच्या मनात असते. नंदिनी दोन तीन वेळा त्याला पाणी मागते, परंतु दीपक काही वळतच नाही. नंदिनी आता वैतागते आणि म्हणते की दादा अहो काय माणूस आहे, तुम्हाला ऐकायला येत नाहीये का? किती वेळ झालं मी पाणी मागते, पाणी द्या ना मला. तर दीपक हा तोंडच फिरवायला तयार नसतो आणि तो आपल्या मिशीवरती हात दाबून धरतो, जेणेकरून मिशी आहे तशी पुन्हा चिकटावी. तर नंदिनी आता पुन्हा वैतागते आणि म्हणते की तुम्हाला कळत नाहीये का, पाणी मागते मी. तर आता दीपक नेमकं वळणार तोच नंदिनीला घरातून कोणीतरी हाक मारतं. आता नंदिनी तेथून निघूनच जाते. दीपक थोडक्यात बचावलेला असतो, परंतु नंदिनीचा आवाज ऐकून दीपकला चांगलाच घाम फुटतो. तर त्याच नंतर रात्रीच्या वेळी काव्या नंदिनीची मेहंदी पाहते आणि तिला म्हणते की किती छान रंगले ताई तुझ्या हातावरची मेहंदी, खरंच कमाल या. इतक्यात शारदा येते तेव्हा नंदिनी शारदालाही मेहंदी दाखवते. तर काव्या मुद्दाम तिला चिडवते आणि विचारते, ताई तुला माहिती आहे का आपली मेहंदी जेव्हा छान रंगते तेव्हा? तर नंदिनी म्हणते की हो माहिती आहे, हेच ना की आपल्या नवऱ्याचं आपल्यावरती खूप प्रेम असतं. तेव्हा आरू सॉरी काव्या नंदिनीला मुद्दाम चिडवते की आई पाहतेस ना, कोणीतरी जास्तच रोमॅन्टिक होतंय. तेव्हा नंदिनी तिच्यावरती चिडते आणि तिला म्हणते की काव्या गप्प बसा, नाहीतर फटका देईन एक. आणि नंदिनी स्वतःच लाजायला लागते. या तिघी छान मस्त गप्पा मारत असतात तर तिथेच रम्या येते. रम्या चोरून त्यांचं बोलणं ऐकते. तर शारदा नंदिनीला म्हणते की दिवसभरात तू काहीही खाल्लेलं नाहीयेस, त्यामुळे मी तुझ्यासाठी दूध घेऊन येते. तर काव्या मुद्दाम नंदिनीला चिडवते की आई हिला दूध नकोय तर सिनेमन कॉफी हवे, तीच घेऊन ये ना. तेव्हा नंदिनी वैतागून म्हणते की आई सांग ना गं हिला, किती चिडवते ती. तेव्हा शारदा काव्याला म्हणते की गप्प बस ना. तर काव्या म्हणते की बरं ठीक आहे. तर शारदा मुद्दामच नंदिनीला विचारते की काय मग कॉफी चालेल ना तुला? तर नंदिनी होकार देते. तेव्हा काव्या तिच्यावरती हसायलाच लागते. काव्या तिच्या आईला विचारते की बरं मला सांग, उद्या हळदीला मी नक्की ड्रेस घालायचे की साडी नेसायचे? तर वैतागलेली नंदिनी म्हणते की अरे बापरे, तुझे हे प्रश्न ना कधी संपतच नाहीत. तर काव्या म्हणते की मग काय करू, ही ओरडते ना मला. काय तर म्हणे आरू काव्या आपण गावात जातोय आणि गावामध्ये असे कपडे घालायचे नाहीत, जरा बऱ्या वागा, नीट वागा. तर काव्या तिथे अगदी शारदाची नक्कल करते. तर काव्या शारदाला बाहेर घेऊन जाते. तेव्हा रम्याच्या डोक्यात घाणेरडं कारस्थान शिजतं. आता उद्या हळदीचा दिवस आणि नंदिनीला त्रास देण्यासाठी मुद्दाम ती किचनमध्ये जाते आणि जी सिनेमन कॉफी नंदिनीला आवडते ती कॉफी मुद्दाम स्वतः बनवते आणि कॉफीमध्ये जास्तीचं जायफळ मिसळते आणि हे सगळं ती मुद्दाम करत असते. ज्यावेळेस कॉफी ती बनवते तेव्हा नेमकं शारदा तिथे येते. शारदाला पाहताच रम्याची घाबरगुंडी उडते. शारदा तिला विचारते की तू इथे काय करतेस? तेव्हा रम्या म्हणते की मी मी माझ्यासाठी कॉफी बनवायला आले होते. आमच्या जनरेशनच्या लेकरांना आजकाल कॉफी लागतेच ना. तेव्हा शारदा म्हणते की बरं ठीक आहे. तर रम्या तिला विचारते की तुम्ही काय करतायत काकू इथे? तेव्हा शारदा सांगते की अगं मी नंदिनीसाठी कॉफीच घे बनवायला आले होते. तर मुद्दाम रम्या शारदाला गळ घालते की अहो मग ही कॉफी तयारच आहे, ही तुम्ही घेऊन जा, मी माझ्यासाठी दुसरी बनवते. तरीही शारदाला थोडा संशय असतोच, रम्यावरती काय ती पूर्ण विश्वास ठेवू शकत नसते आणि ती कॉफी घ्यायला नकार देते. परंतु रम्याला काहीही करून कॉफी नंदिनीपर्यंत पोहोचवायची असते. मुद्दाम ती शारदाला आग्रह धरते. तर शारदा देखील तिच्या जाळ्यात अडकते आणि रम्याने केलेली कॉफी ती घेतेच. तर जाता जाता शारदा रम्याला म्हणते की मी सांगेन हा नंदिनीला की तिच्यासाठी खास कॉफी तू केली आहेस. तेव्हा रम्या तिला अडवते आणि म्हणते की नाही नको, तर शारदा संशयाने विचारते की का गं? तर रम्या म्हणते की काय आहे, मी मुलाकडची आहे ना आणि नंदिनी आपली किती संस्कारी आहे. आता एवढं मी मुलाकडची असूनही तिच्यासाठी कॉफी बनवली, त्याबद्दल तिला गिल्ट येईल ना, उगाच तिच्या मनाला वाईट वाटेल, त्यापेक्षा तुम्ही सांगूच नका ना. तेव्हा शारदा जाता जाता रम्याला समजावते की हे बघ, आता तूही लवकर झोप आणि सकाळी लवकर उठा, सकाळी हळद आहे ना. तेव्हा रम्या होकार देते, परंतु रम्याचा प्लॅन तर पत्ते झालेला असतो. शारदा जेव्हा नंदिनीसाठी कॉफी घेऊन येते तर काव्याचा ड्रेस नंदिनीने फायनल केलेला असतो. तेव्हा काव्याला अजूनही तो ड्रेस आवडलेला नसतो. तर नंदिनी तिला फटकारते की आता उगाचच वाढवत बसू नकोस, हा फायनल कर बरं. तर नंदिनीला शारदा ताकीद देते की ही कॉफी पटकन पी आणि झोपून जा, उद्या सकाळी हळद आहे ना, लवकर उठायचं आहे. तेव्हा नंदिनी ती कॉफी पित असते. तर कारस्थानी रम्या हे सगळं पाहते आणि मनात विचार करते की पी नंदिनी, तुझ्यासाठीची स्पेशल जायफळ कॉफी पी, आता ही पिल्यानंतर तू झोपशील परंतु तुला जागच येणार नाही. असंच इथल्या लोकांच्या नजरेत हळूहळू मी तुला उतरवते की नाही ते बघच, असा विचार करत रम्या तिथे हसायला लागते. तर आजचा हा भाग इथेच संपतोय. पुढील भागात आपण पाहणार आहोत पार्थला हळद लागलेली असते आणि पार्थची सगळी उष्टी हळद मानिनी आता उतरवते आणि ती हळद आता नंदिनीला लावण्यात येणार असते. तर त्यातली थोडी हळद घेऊन रम्या तिथे स्वतःच्या अंगाला लावणार, तर नेमकं तिचा हात सावनी धरते. सावनीला पाहून खुश होत असणारी रम्या विचारते की तू? तर सावनी तिला एक प्लॅन सांगते. ती म्हणते की तुझ्या जागी जर मी असते ना रम्या, तर उष्टी हळद रम्या मी नंदिनीपर्यंत कधी पोहोचूच दिली नसते. आता सावनीच्या या प्लॅनला बळी पडत रम्या तेच करायचं ठरवते. जाणाऱ्या मानिनीला मुद्दाम ती चोराचा धक्का देते, परंतु नियतीने पुन्हा एक मोठा संकेत घडवून आणलेला असतो. तर मानिनीच्या हातून ती हळद आता सांडते ती डायरेक्ट काव्याच्याच अंगावरती आणि पार्थची उष्टी हळद डायरेक्ट.